20 दिवसांची चिमुकली पियुषाला दूध पाजतानाच आई रचना स्वप्नील चौगुले, वयवर्ष 27, अचानक बेशुद्ध पडल्या. मुलगी रडू लागली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. CPR police चौकीतून मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगर स्टँडजवळ राहणाऱ्या रचना आणि स्वप्नील यांचा 7 वर्षापूर्वी विवाह झाला. त्यांना 6 वर्षाची मोठी मुलगी आहे. 20 दिवसांपूर्वी त्यांना दुसरी मोठी मुलगी झाली. प्रसूती झाल्यानंतर चौगुले कुटुंबियांनी छोट्या मुलीचं मोठ्या उत्साहात स्वागत केले. आठवड्यापूर्वीच तिचं बारसं झालं. आनंदानं तिचं नाव पियुषा असं ठेवलं. मायलेकी दोघींची तब्येत ठणठणीत होती. बुधवारी पहाटे 5च्या सुमारास रचना मुलीला दूध पाजत होत्या. काही वेळानं मुलगी रडू लागली. त्यानंतर पती स्वप्नील यांनी उठून पत्नीला हलवलं तर त्या बेशुद्ध असल्याचं लक्षात आलं. तातडीनं त्यांनी इतर नातेवाईकांच्या मदतीनं पत्नीला सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांच्या सल्ल्यानं तिथून CPRमध्ये हलवले. मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. उत्तरीय तपासणीचा अहवाल अद्याप आला नसून हृदयविकारानं मृत्यू झालावा असा अंदाज डॉक्टरांनी वर्तवलाय.